ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
माणगाव ग्रामपंचायतीकडून लेक लाडकी माझ्या गावची योजना, लग्न होऊन सासरी जाणाऱ्या मुलीस देणार संसार सेट. माणगाव तालुका हातकणंगले येथील ग्रामपंचायतीने स्त्री मुक्तीच्या प्रणेत्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या दिनांक तीन जानेवारी दोन हजार चोवीस रोजी झालेल्या जयंतीपासून लेक लाडकी माझ्या गावची योजना राबवित आहेत. माणगावची रहिवासी असलेल्या व आई वडील घरच्यांच्या मान्यतेने लग्न होऊन सासरी जाणाऱ्या मुलींना सदरची योजना असून या योजनेचा पहिला लाभ प्रभाग क्रमांक तीन मधील कालिदास बाबाजी सुतार यांची कन्या प्रज्ञा कालिदास सुतार हिला देण्यात आला.
सुतार कुटुंबाला सरपंच राजू मगदूम, उपसरपंच अख्तर भालदार व सर्व सदस्यांनी संसार सेट त्यांच्या घरी देऊन मुलीस आशीर्वाद दिले. संसार सेटमध्ये मिक्सर, कुकर पाच लिटर, स्टील फिल्टर अठ्ठावीस लिटर, पीप तीस लिटर, ताट, वाटी, पेले, तांब्या, कढई व झारा, ॲल्युमिनियम पातेली दोन, ॲल्युमिनियम इडली पात्र, बादली, घागर स्टील, सांडशी, उलताणे, पळी, सारी, भातवाडी, दोन किटली, प्लेटा व चमचे, टिफिन डबा, भांड्याचा रॅक, ॲल्युमिनियम डबे, लाकडी पाट, इलेक्ट्रिक इस्त्री, संसार मंगल, कुटुंब संवर्धन पुस्तिका संच आदी साहित्य देण्यात आलं. महानकार्य न्यूजसाठी सतीश पाटील, माणगाव.